हे आपले पेढे तयार झालेले आहेत, खूप सुंदर झालेले आहेत. ट्राय करून पहा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे पेढे, कंदी पेढे. त्यासाठी लागणार आहे आपल्याला हा खवा. हा खवा मी पाव किलो घेतलेला आहे आणि आता हा आपण पेढे बनवूयात. चला तर सगळ्यात अगोदर गॅसवरती कढई गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये हा खवा मॅश करून घ्यायचा आहे. चला तर मग कढई ठेवूयात. कढई गरम झालेली आहे, यामध्ये आपण खवा घालूयात. आणि हा आता मॅश करून घेऊयात. हा फ्रीजला ठेवल्यामुळे थोडासा घट्ट झालेला आहे. असा मॅश करून घेते मी. हा छान मॅश झालेला आहे. आता याला छान फिरवून घ्यायचं. स्लो गॅसवरती करायचं, कारण फास्ट गॅसवरती याचा कलर बदलू शकतो. याला 2 मिनटं असं ठेवायचं, म्हणजे छान असं घट्ट होईल आपला खवा. आणि खवा घट्ट झाल्याच्या नंतर आपल्याला छान पेढे असं तयार करता येतील. असं घट्ट खवा झालेला आहे. आता याला काय करायचं ना, आपण खाली उतरून घ्यायचं आणि थंड होऊ द्यायचं. हा खवा थंड झाल्याच्या नंतरच यामध्ये साखर घालायची आहे. मिक्सरला बारीक करायची, त्यामध्ये वेलची टाकून नंतर साखर घालायची आणि नंतर त्याचे पेढे बनवता येतील. तोपर्यंत येणार नाही आहेत. गॅस बंद करून घेतलेला आहे आपण आणि हा खवा थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण मिक्सरला साखर काढून घेऊया. ही साखर मी अर्धी वाटीच्या वर थोडीशी घेतलेली आहे. नंतर आपल्याला जशी गोड लागेल तसं टाकू शकता आपण. ही वेलची पण घालायची आहे यामध्ये आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे.
हे बारीक करून घेऊयात. ही साखर आपली बारीक झालेली आहे. ही कढाई आपण खाली घेतलेली आहे आणि ह्या खवा पण आपला थंड झालेला आहे. पेढे बनवत असताना आपण काय करायचं ना, थोडंसं हातावरती घ्यायचं आणि हा खवा आपल्या हाताला चिकटत तर नाही ना याची काळजी घ्या. म्हणजे हा परफेक्ट झालेला आहे. आता यामध्ये साखर घालायची आहे आपल्याला आणि हाताला जर चिकटत असेल ना तर याला आणखीन थोडंसं गरम करून परत थंड होऊ द्या. हा आपला परफेक्ट झालेला आहे, त्यामुळे मी यामध्ये साखर टाकते. ही साखर घालत आहे मी, आणखीन थोडीशी ठेवलेली आहे. जर मला परत वाटलं घालावंसं तर मी घालू शकते. हे छान मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपण गोल साईजचे पेढे बनवून घेऊयात. खूप सुंदर असा पेढा झालेला आहे आपला. प्लेटमध्ये पेढे ठेवत असताना काय करायचं ना, थोडंसं या प्लेटामध्ये कोकोनट पावडर घालायचे, म्हणजे याने काय होईल ना की खाली पेढे चिकटणार नाहीयेत. हे घातलेलं आहे आणि यावरती पेढा ठेवायचा. हे आपले पेढे करून झालेले आहेत. आता हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं कोकोनट पावडरमध्ये. हे आपले कंदी पेढे तयार झालेले आहेत. पाहू शकता किती सुंदर झालेले आहेत, घट्ट असे छान.